साहेब, काय काय वाटतं?
आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस आहे. लाखो शूरवीरांनी बलिदान दिल्यानंतरही आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आहे. त्यांचं स्मरण करणं, त्यांना मानवंदना देणं हे आपल्या प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे आणि त्या निभावण्याचं काम आमच्यातर्फे झालेलं आहे. पहलगाम हल्ल्यावर आजसुद्धा तुम्ही बघितलं असाल, जरी आपला देश स्वतंत्र असला तर परकीय देश आपल्यावर आक्रमण करण्यासाठी आतुर आहेत, पण पंतप्रधान मोदी साहेब यांच्या हातामध्ये धुरा असल्याने आपण पहलगाम हल्लासुद्धा सुखरूपपणे सुखरूपपणे परत पाठवला, आपली काही हानी न होता, आणि त्यांना चोख उत्तर देण्याचं काम आपल्या भारताने केलं. कोणी आपल्या भारताच्या वाकडी नजर ठेवेल त्याला चोख उत्तर भारत दिला जाईल. भारत तेव्हा पण सक्षम होता, आत्तासुद्धा सक्षम आणि पुढे सुद्धा सक्षम राहील.
भारतात देशाला.
सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि शाखा प्रमुख झाल्याबद्दल तुम्ही बोलत, आपले उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब आणि आमचे सर्वांचे लाडके गोरगरिबांचे आमदार विभाग प्रमुख प्रकाशदादा सुर्वे, मीनाताई पानमन वि- महिला विभाग प्रमुख आणि आमचे युवा ने नेतृत्व युवासेना कार्यकारिणी सदस्य राजदादा सुर्वे यांच्या आशीर्वादाने व आपले सर्व वरिष्ठ आमचे इथले शाखा क्रमांक अकराचे पदाधिकारी नंदूसेठ दादांचे बंधू या सर्वांच्या आशीर्वादाने जो मला काय शाखा प्रमुख पद म्हणून नियुक्ती केलेली आहे, त्या विश्वासाला मी कुठेही तडा जाता जायला देणार नाही ना. आम्हाला जे पद मिळाल्यापासून आम्ही फील्डवरती आपल्या बाजूला पदाधिकारी पण आहे, उपशाखा प्रमुख असो, गटप्रमुख असो, महिला असो, पुरुष असो, आम्ही सर्व फील्डवरती आम्ही चोवीस तास अवेलेबल आहे. कंटिन्यू आम्ही काम एरियामध्ये जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न दादांपर्यंत येऊन करत आहोत. आत्ताच काल मोठं संरक्षण भिंत राधेश्याम दुबेचा जगरदेव कंपाऊंड मोठं पन्नास लाखाचा निधी, एवढी धोकादायक भिंत होती, दादांनी आदेश देऊन राजच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काल भूमिपूजन केलेलं आहे. त्याचं पण काम आता दोन दिवसांनी चालू होणार आहे. असे अनेक कामं विभागामध्ये जी काय असतील, आमच्या मागे एवढी दादांची कामाच्या मार्फत एवढी ताकद आहे, आम्हाला कसलीही भीती ना, आम्हाला फक्त काम करायचं, गल्ली गल्लीत जाऊन लोकांपर्यंत पोचून लोकांची काय समस्या असतील तर आम्ही घेऊन दादांपर्यंत मांडायचं आहे, हेच मी सांगू शक इच्छितो.
दादा, तुम्ही झेंडावंदन कसं अं, सलामी देणार आहे?
पण आज स्वतंत्र दिनानिमित्त दादा तर दरवर्षी सालाबादप्रमाणे इथे आपला कार्यक्रम असतो, आपल्याला पण माहिती आहे, सव्वीस जानेवारीचा पण कार्यक्रम केला जातो. पण दादा आपलं जे का आपलं ह्या आपल्या देशासाठी जे शहीद झालेले आहेत, ज्यांनी आपल्या देशाला स्वतंत्र करून दिलं, त्यांना प- माझ्याकडून मी त्यांना नमस्कार करतो. बाकी आपलं दरवर्षीप्रमाणे इथे सर्व वरिष्ठ येऊन इथे झेंडावंदन केला जातो. आता काहीच वेळामध्ये इथे आपलं झेंडावंदन चालू होईल. दादा अजून यायचे आहेत, आता सिनियर अधिकारी वगैरे सर्व यायचे आहेत, ते आल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होईल.